अं, जबाबदाऱ्या अनुसारच पाय ठेवायला लागतं प्रत्येक. वेगवेगळं बोलती, लय लय टॅलेंटेड, तिचं डोकं चालतं एक वेगवेगळं. सर्वांना कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर हे- हा ब्लॉग खूप स्पेशल, खूप स्पेशल आहे सर्वांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा. आणि मी खूप काय आज तुम्हाला सांगणार आहे, जे खरं आहे ते सांगणार आहे. तर आता मी कामाला सुरुवात करणार आहे. काय हे यूट्यूब आणि परत व्हिडिओ सारखं अं, ह्याच्यात म्हणजे थंडी पण, ह्यात मी खूप कामं थांबवून ठेवलेले आहेत. रहने दे, थोडा टाईम लगेगा. सोनू पण अभ्यासाला बसलेला आहे.
हेलो सबको, गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून. सब कैसे हो?
जाओ, कोई नाही, जाओ. पिलू पण बसलेले आहे.
पूजा तो मुझे बुला देना.
आणि हां, कारण मुलांचं तीन तीन तिघांचं, ती दोघं मोठी झाले आहेत, कामाला जाते म्हणजे शाळेत जाते, जावई बापू, परत गायू, हे तुम्हाला माहीतच आहे. खूप लोड पडतं आणि घरातली सर्व कामं आणि त्याच्यानंतर ह्या यूट्यूब, म्हणजे यूट्यूबवर काय नाही एवढं, तुमच्यासाठी म्हणून व्हिडिओ टाकावं लागतात. कारण यूट्यूबवर काही जसं मी काही कामं माझे केले ना, ती मला परवडते. माझं रोज मी एकतरी ब्लाऊज शिवीन तर माझं ते तरी परवडून जाते. म्हणजे आता खूप म्हणजे असं आहेच, तुम्हाला माहीतच आहे, अं, आपला हातपाय हालते तोपर्यंत कामं केलेले ठीक वाटतं. आणि मला पण एक दोन रुपये कमवले ना मी तर मला खूप आनंद होतो. तर मला शिलाईची आवड आहे, तुम्हाला माहीतच आहे. ए टू झेड कपडे शिवते मी, जेंट्स लेडीज सगळे. तर आज मी आजपासून विचार केला आहे की आता हळूहळू आपण ना कामाला सुरुवात करू, की आप आता नाही थांबायचं. कारण यूट्यूबवरही का नाही व्हिडिओ टाकणं, दिवसभर पळपळ रे मरमर रे मला चाललेलं आहे, तरी काय ह्याच्यात फायदा नाही माहिती आहे का व्हिडिओमध्ये आपल्याला. कारण चॅनल जे चालतात ना सर्वांना चांगलं आहे, ज्याचं आपलं आहेत मोठा चॅनल आपले, पण काय ह्याच्यात फायदा नाही. व्ह्यूज वगैरे तुम्हाला माहीतच आहे, हे व्ह्यूजवर असतं, आपल्याला भांडणं दुसऱ्यासारखी नाही करायची नाही. आणि तुम्हाला माहीत आहे आपले काय माणसं असतात त्यांना माहीत आहे तुम्हाला, टाईम भेटतं तर जयूला सपोर्ट भेटतो. आणि अं, असं जादा करून यूट्यूबवर चॅनल व्हिडिओ कसे चालतात माहीतच आहे, पण आपण नाही सांगू शकत. आणि सर्वांचे वेगवेगळे कामं असतात, सर्वांचे वेगवेगळे टॅलेंट असतात, सर्वांचे वेग कुणाचे वेगवेगळे म्हणजे सर्वांचे वेगवेगळे विचार असतात. तसं तसं माझा विचारही आहे, तुम्हाला माहीत आहे. आणि व्हिडिओवर आलेलंच आहे आपल्या सकाळी टाकलेला राजश्री जयश्री सिस्टर चॅनलवर की जयू आता पटियालाचं कटिंग, हो मला खूप रिक्वेस्ट मागं पण सर्व आणि कपड्यांची कटिंग वगैरे. तर चला मी आता का नाही अं, सुरुवात करते. तर मी सगळे आता आता गर थंडी हळूहळू हालल त्यावेळी मी सगळे आता कटिंग, कारण गायूला आता फॅन्सी फॅन्सी ड्रेस पिलूला, कारण गायू लहान आहे अजून एक दोन वर्षात घालू शकल छान छान ड्रेस म्हणजे फॅन्सी कळस्तवर, परत तरी बाहेरचं मागल ती पण. त्यासाठी ना मला खूप आवडते, तिला बनवायचं आहेत खूप खूप छान छान पिलूला पण. तर आता आपण बनवायला स्टार्ट करू. राणी बिटिया माझी अभ्यासाला बसलेली आहे, दादा दिदीला तिकडं काढलेलं आहे मी आणि तिला बसवलेलं आहे.
टमाटर सबको.
बापरे, मी मरीन गाय. डोळ्यात पाणी येते. लय हुशार आहे, त्याला समजून कुणी घेतलं नाही.
मम्मा को गया मैं तुझे सिखा दी थी
तर का नाही ते बघा, ती कसं म्हणते की राज्यश्री असली ना लय खुश झाले ती बघा.
इदाकारी
बघितलं गाय, बस गाय. एवढं कौतुक असतं ना दिवसभर, खूप कौतुक असतं बरं का तिचं खूप. आता कशी म्हणते, लय वे- वेगवेगळं बोलती, लय लय टॅलेंटेड, तिचं डोकं चालतं एक वेगवेगळं खूप. तर म्हणते, "गुड मॉर्निंग सबको, आप कैसे हो?" बघितलं का? लय हुशार आहे ती लय. गाय बंद कर गाय, तू लय ग छत्रपती होतंय. दुसरा आहे की क्या? चला आता जयूचं कधी कधी ना.
मम्मी.
हो गाय. बघितलंय का? तर चला, तुमची सुविधा मी टाकत राहील व्हिडिओमध्ये ना अं, तुम्हाला मी सुविधा म्हणजे तुमच्यासाठी की मी काय काय कामं करणार आहेत, मी कुठले ब्लाऊज शिवते, प्रत्येक तुम्हाला माहीतच आहे आपल्याला. मी सोडून आली तिला. हा दा आले मी तिथंच येते, बसा तिथंच. तर मी कुठले ब्लाऊज शिवते, कुठलं काय, आल्यापासून आपण मशीन खोललेलीच नाही, तशीच ठेवलेली आहे. ही बघा, सगळे कपडे ह्याच्यावर ठेवलेले आहेत. तर माझे काय कामं करता करता मी तिथंच ठेवलेलं आहे, हे बघू शकता. तर माझ्या हे आता ओ गाय, मला खूप काय काम आहेत हे बघा. ओ गाय, तर आता मी कामाला सुरुवात करते, ठीक आहे? कारण आपल्याला कामं कर केल्याशिवाय ना पर्याय नाही. मला नाही आवडत ती अं, बसून खाल्ल्यासारखं. माझे मिस्टर कधी, तुम्हाला माहीत आहे, जावई बापू कधीच म्हणत नाही, पण अं, नाही हातभार लावलेला ठीक असतो. आपली शॉपिंग म्हणा, आपल्या काय एक दोन रुपयाची गरज पडते आपल्याला पण, खूप आपल्याला पण गरज पडते. आणि काय एका माणसावर खूप लोड होत आहे आणि आपली एवढी पण आपण करू शकतो, कारण मम्मी खूप पहिलं केलेत आणि खूप काय केलं, पण एक रुपया कधी नवऱ्यांना नाही घेतलं ना. मी स्वतःवर पण यूज केलेत ना माझ्या मुलांना मी यूज केलं. की पैसे असेच गेले खूप. ह्या शिलाईमध्ये पण खूप फायदा असतो, मला खूप फायदा झालेला, पण मी कधी माझ्याकडे ठेवलं नाही ना मी मुलांना मिस्टरांना कधीच हे केलं नाही, खरं सांगते. तर अं, आता का नाही खूप जबाबदारी वाढल्यात, पण मी कुणाचं असं हरामचं खाणार नाही. मुलगी तशी मुलगी आहे ना, मी हरामचं कुणाला बुडवणार आहे ना मी कुणाचं मागते. हम्म, आपल्याला का नाही कष्टाचंच खावंसं वाटतं. त्यामुळे ना एवढं आपल्याला आपले हातपाय हालते तोपर्यंत आपण कष्ट करणार आहे, त्याच्यानंतर करणार आहे का परत? आपल्याला पण तसेच दिवस काढायचे आहे. त्याचं ऐक, अं, किती आपली मुलं चांगली असली तरी आपल्याला काय माहीत आपले दिवस पुढं कसे जाणार आहे. तर मशीन काढायला लागले मी बरं का शिलाईची. आता आपल्याला का नाही आणली मी तेल करूया आपण एक मिनिट. त्यासाठी ना आतापासूनच आपल्या आपल्या आपण हुशार राहायचं. आता इतके दिवस गेले आपले.
त्यामुळे ना गाय ए किशा इकडे ये गाय, आय इकडे ये गाय, इकडे स्टँड दे गाय मला, किस दे बाबा किशा.
मम्मी इसको ले लो.
राजश्रीला मी स्वतः कोणाचा हरामचं खाऊ नकोस बाई, स्वतःच. आणि तुला माझ्यासारखं मी पण खूप रानात कामं केले, माझी बहीण पण करायची. नको बाई तू करूस रानात मर मर मरू नकोस तू. दोन एक ब्लाऊज जरी काढलंस तर दोन अडीचशे रुपये, दीडशे शंभर रुपये तुझं कुठं गेलं नाही. म्हणून मी सगळे प्रकारचे तिला ब्लाऊज शिकवले, सगळे ड्रेस शिकवलं होतं माझी बहिणीला मी. खूप आठवतं बरं का. कधी कधी ना माझी तब्येत खराब झाली तर समजायचं बघा जयूला आठवण आलीच राजश्रीची. त्यासाठी ना मला पण मी कधी का नाही तुम्हाला खरं सांगते, मला एक रुपया जरी जास्त आला ना सुट्ट नसलं कस्टमरचं शिलाईचं पैसे घेताना, आणि सगळ्यापेक्षा शिलाई मी कधी पण कमीच घेते, कारण मला नाही आवडत. इथलं बघा कुठं काढून टाकलं. सोनू तुमने देखा क्या इधर का? इथलं वाईस तर कुठे गेलं आता, मुलांनीच केलेलं आहे बाबानो, कुठंतरी टाकलं ह्या मुलांनी. आता काय करू मी, हे बघा कुठं टाकलं बघावं लागल, कारण हे बघा एक मिनिट, इथलं इथलं वाईस तर बघा कुठं टाकलं. त्यासाठी आता हळूहळू सगळीच कामं करते आपली आपली मी चालू करते. तुमने देखा है क्या? जल्दी बता देना दोनों.
नहीं देखा.
वाइसर नहीं मिल रहा है ना इधर. हे बघा सगळं खोलून काढते आता मशीन मी. मला एक एक पार्ट जोडा येतं बरं का, ह्याच्यातलं एक एक सगळं पार्ट येतं जोड का गाय. हां थांबा थांबा थांबा, पडल पडल थांबा. मशीन आहे आणि आता लावूया आपण, खूप गरजेचं आहे आपल्याला.
एक दो तीन चार पाँच छः सात.
लाव सुरुवात करते आणि प्रत्येक कट टाकते, तुम्ही कमेंट करा, मी कट टाकते. व्हिडिओच्या मागं घरा आता घरात खूप कामं होतील मला. शिलाई तर मन गुंतवून ठेवलं गेलं चांगलं आहे. ते व्हिडिओ मागं ना हजार टेन्शन, ती व्हिडिओचं एवढं सुखाचं नसतं यूट्यूब. ज्याचा यूट्यूब आहे ना त्याला माहीत आहे बघा, व्हिडिओ ही एडिटिंग करणं, व्हिडिओ इथनं पड रे, ती काम कुठलं आपलं एक अर्ध्या तासात होणारं काम ती दोन तास लागतं, कारण आपण लक्ष द्यावं लागतं कुणाला वाईट वाटू नये, कुठलं काम कसं दाखवायचं हे पण खूप असतं.
मैंने आधा ही बना लिया. खाली लेंथ नहीं.
आणि माझं सगळं रिअल असतं आहे नाही. तर चला तुम्हाला सांग, मी आता सुरुवात करते कामाला.
नहीं और नहीं.
गावीला बघते, मुलांचे अभ्यास चालू आहेत, कारण खूप मोठी जबाबदारी आहेत माझ्यावर, खूप जबाबदाऱ्या, तुम्ही पण म्हणता खूप जबाबदाऱ्या वाढल्या आहेत, त्यासाठी मला जबाबदाऱ्या अनुसारच पाय ठेवायला लागतं, प्रत्येक खूप विचार करावा लागतं. दुसऱ्यासारखं मला असं वाटत नाही की आपण एखाद्याला ती पचत पण नाही एखाद्याचं आपण खाल्लेलं, ठीक आहे, ते पचत नाही त्यामुळं. आणि पहिल्यापासून सवय हाँ, आणि कितना पॉईंट हो गया डा व्हिडिओ टाकलंय मी ते असंच.
नाइन्टी परसेंट का आ गया.
आणि नेट मारा रे ह्या यूट्यूबसाठी, रिचार्ज करा रे, ह्याच्यात नेट करा रे, परत ह्याच्यावर एडिट करा रे, टाका रे, खूप झंझट आहे. त्याच्या वाटण्याचा एक ब्लाऊज काटला, एक ड्रेस कापला, एक ड्रेस फॅन्सी ड्रेस कुणाला मुलांना शिवला, त्याच्यात आरामशीर डोकं अर्ध्या तासात शिवून टाकते, शांत राहतं खूप. तर तुम्हाला हवं असेल तर चॅनलवर मग तुम्ही व्हिडिओवर कमेंट करा. हो गया अपलोड?
हम्म.
चला.
हॉटस्पॉट दे दो.
हाँ, देती हूँ. क्यों आएगा ना, अभी नाइन्टी है तो टेन परसेंट बचा है ना. तर काळजी घ्या, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये.
वो भी निकल गया.
नक्कीच मला तुमचे जे तुमचे विचार आहे ते मांडा, माझे विचार मी मांडलेत, ठीक आहे. आतापर्यंत माझ्या विचारावर तुम्ही सपोर्ट दिलेलाच आहे कमेंटमधून आणि इथून पुढे पण तुमचं ऐकते. तुम्ही नक्कीच सांगा तुम्हाला कुठले कट पाहिजे आणि मला तुम्ही मी तुम्ही जे मागचाला दोन दिवस लेट येते पण टाकेन तुमच्यासाठी, ठीक आहे. कटिंगचे काळजी घ्या, धन्यवाद.